तेव्हा त्याला के घाव केला आहे पकडला आहे त्याचा पायाला घाव झालाय रांग घ्यायला पायाला घाव झाला पुढे फिल्डिंग लावून आता त्याला त्याची शिफारस करते आम्हाला चोपराय ना चोपराय सोडत बच्चे हैं ये बच्चे छोटे-छोटे बच्चे हैं तीसरा है भाई का इसमें तीसरा है 3 19 बच्चे हैं हमें निकल अब ये रावत तीन है, तीन बच्चे हैं न वागी ना तीन बच्चे आहे ना एक वाघी नाही आता पकडले तर काही ओकेच नाही चुप राहा तुम्ही फक्त चुपचुप राहा चुपरा चुपरा आम्ही इथे पण काही करत नाही

बसोर ते माहिती आहे मी मारू शकतो त्याला शेवटचा हल्ला करते त्या बसली पाहिजे तुम्ही करा मी आव चांगली थांबतो ना पिंड्या गाडीचा ब्रेक मार्या गाडी हल बंद नाही काही होत नाही आपल्याकडे नाही येत ते शिकार समोर आहे ना आपल्याकडे नाही आपल्याकडे येत नाही ती नाही बच्चे नाही एक ते आता मारती पाय आता मारती झाले झालं पडला आता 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 नाही सोडत आता नाही सोडत आता पाडलं त्याला झालं झालं आता नड्डी पकडली त्याला नाही झालं थंडा करते झाला थंडा तो चार मिळून वाघीन पकडलं तर नाही सोडत त्याला आता आता जीवनात नाही भेटत असा प्रसंग पाहिले त्याचं अन्न आहे त्याचा ते काही नाही दाखवणार दाखव ना मी काय म्हणतो पुढची गाडी समोर घेतो नाही ते नाही जात कोणीच नाही जात मी हंड्रेड पर्सेंट सांगतो कोणीच जात

<laughs> बस चुप मजाक का धावंत आपली त्याच्या जागी आपण राहू तू गाडी चालू करून ठेव क्लास अरे बाबा हे याचा आनंद घ्या हे नाही भेटत लाईफ मध्ये कधीच नाही भेटत लाईफ एवढं नाही पकडला प्रसंग तू हळू बोलूस नको कोणी व्हिडिओ शूट करा फक्त व्हिडिओ मला वाटतंय अजिबात जबरदस्ती मी थांबवतो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक ला करा कमेंट करा व्हिडिओ शेअर करा आणि तुम्ही अजूनही या चॅनलला सबस्क्राइब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा धन्यवाद